हिंदू मुस्लिम ऐक्याचा संदेश देत पिंपळनेरमध्ये भव्य इफ्तार पार्टीचे आयोजन.
ए मना बी काढणार नाही. ए इधर देख रे.
पिंपळनेर येथे सामाजिक एकता आणि सद्भावनेचा संदेश देण्यासाठी भरत बागुल आणि डॉक्टर प्रशांत बागुल यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्यात विविध धर्मीय नागरिक, प्रतिष्ठित व्यक्ती, सामाजिक कार्यकर्ते आणि तरुण मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. रमजान हा मुस्लिम समाजासाठी पवित्र महिना असून या काळात उपवास धरले जातात. संध्याकाळी इफ्तारच्या माध्यमातून उपवास सोडला जातो. समाजात बंधुभाव आणि ऐक्य वाढावे या अनुषंगाने भरत बागुल, डॉक्टर प्रशांत बागुल यांनी पुढाकार घेत इफ्तार पार्टीचे आयोजन केले. हिंदू मुस्लिम ऐक्याचा संदेश देत आयोजित करण्यात आलेल्या सोहळ्यात एकोप्याचे अद्वितीय दृश्य पाहायला मिळाले. या कार्यक्रमात शहरातील विविध समाजातील मान्यवर उपस्थित होते. सर्वांनी एकत्र येऊन इफ्तार केला आणि सामाजिक ऐक्याचे दर्शन घडविले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी हिंदू मुस्लिम ऐक्याची गरज आणि त्याचे महत्त्व यावर मत व्यक्त केले. धर्म जोडण्यासाठी असतो, तोडण्यासाठी नाही, असे सांगत डॉक्टर प्रशांत बागुल यांनी सर्वांना सलोखा आणि प्रेम याचे महत्त्व असल्याचे सांगितले.
या पवित्र महिन्यात आम्ही बंधूंनी एक इफ्तार पार्टीचे आयोजन करून सर्व धर्मांना आम्ही एक संदेश देऊ इच्छितो की मानवता हा एकच धर्म आहे. जात, धर्म, पंथ हे सगळं बाजूला ठेवून मानवता हा एकच धर्म समजून आपण सगळे समाज बांधव एकत्र येऊन कुठलाही सण असो, तो हिंदूंचा असो या मुस्लिम बांधवांचा असो, सगळ्यांनी एकत्र येऊन मानवता धर्म ठेवून आपण सण साजरे केले पाहिजे. या हेतूने आजच्या या सव्वीसव्या रोजाच्या निमित्ताने अत्यंत शुभ मानला जाणारा आजचा हा आमचा मुस्लिम बांधवांचा सण आहे, रोजा आहे. आणि आजच्या या शुभ दिवशी आम्ही लोकांना एक संदेश देऊ इच्छितो की आपसातलं जो काही एकमेकांबद्दलची जी क्रूर भावना असेल किंवा मतभेद असतील, हे सगळे विसरून आजच्या या शुभ दिनी आपण सगळ्यांनी एक एक संस्कार घेतला पाहिजे की सर्व सर्व बंधू, सर्व बांधव हे एकच आहेत, मानवता हा एकच धर्म आहे आणि आपण सगळ्यांनी मिळून मिसळून आयुष्यभर एकमेकांना साथ देऊन आपण प्रत्येक धर्म, प्रत्येक सण साजरा केला पाहिजे. या उद्देशाने आज आम्ही एक इफ्तार पार्टीचे आयोजन केलेलं आहे आणि सगळ्यांना एक चांगला संदेश, जसं की रमजान महिना आपल्याला शिकवतो की पवित्रता, एकमेकांमध्ये प्रेम, सद्भावना हा संदेश देणारा महिना आहे आणि हाच संदेश आम्ही आजच्या इफ्तार पार्टीतून देऊ इच्छितो. आणि सगळे बांधव आज एकत्र येऊन हे इफ्तार पार्टी केली त्याबद्दल आम्ही सगळ्या बांधवांचे आभार मानतो आणि सगळ्यांना एक चांगला संदेश देऊ अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.
या इफ्तार पार्टीत सुमारे दोनशेहून अधिक नागरिक सहभागी झाले. खजूर, फळे, फराळाचे पदार्थ आणि शीतपेयांचा यामध्ये समावेश होता. उपस्थित नागरिकांनी या उपक्रमाचे मनपूर्वक कौतुक केले आणि पुढेही असेच उपक्रम सातत्याने व्हावेत अशी इच्छा व्यक्त केली. बागुल बांधवांनी आयोजित केलेल्या इफ्तार पार्टीत सामाजिक सलोखा, ऐक्य आणि सौहार्द याचे दर्शन घडविणारा हा सोहळा पिंपळनेरच्या इतिहासात एक संस्मरणीय क्षण ठरला. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर, सहसंपादक अनिल बोराडे.
तमाम नागरिकांनी नागरिकांकडून, हिंदू हिंदू बा- बा- बांधवांकडून अ, आज इफ्तार पार्टी आयोजन करण्यात आले. सव्वीस सव्वीसावा रोजा असल्यामुळे अ, आमचे मित्र, गल्लीतले सर्वांचे लाडके प्रशांत कांतीलाल चौधरी आणि भरत कांतीलाल चौधरी या दोघा भावांनी मिळून हा कार्यक्रम आयोजित केला आणि सर्व मुस्लिम बांधव इथं जमा झाले आणि सर्वांनी आनंदाने, स्वखुशीने इफ्तार पार्टी सा- केली. बस. रम- रमजान महिना रमजान महिना सर्वात पवित्र रोजा असा सव्वीसावा रोजा आहे. हो, त्याच्यामुळे ही पार्टी आयोजित केली होती. तीन बाजू सर्व नियोजन चालू होतं. एकदम मस्त नियोजन केलेलं आहे. आबा बागुल आणि बाबा बागुल यांचे दोघांचे खूप खूप मनापासून धन्यवाद मुस्लिम समाजाकडून करतो.